म्हणजे म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं काय ठीक आहे आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना काय करत होते ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही कुठलं पुस्तक संभाजी महाराज अय्याच होते ते सांगा ना त्याच्यामध्ये कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिला दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला कुठल्या साहेब ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका तुम्ही ब्राह्मणांच्या मुख्यमंत्र्यांच्या हत्यात आहे लक्षात घ्या ते नाही ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय लक्षात ठेवा हे पोलीस आणि रामचंद्रम्दा अमात्य कोण होते बाजी प्रभू कोण होते महाराजांना कोणी वाचवलं हे लक्षात ठेवा तुम्ही वाचवलं कोणी वाचवलं महाराज भाजीप्रहून जिवंत लक्षात ठेवा अरे सांगितलं तुम्हाला काय नवीनच भाजीप्रभावत कारण तुमचे पळून कोण तुमचे महाराज घेऊन पळून पळून गेले मग काय बोलताय तुम्ही शाळेत इतिहास पूर्ण वाचा लक्षात घ्या नाही नाही ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही लक्षात घ्या काय होणार नाही ना ब्राह्मणांना ना, ना शिव्या दिल्याने काही नाही तुम्ही तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं असं मी नाही म्हणत तुम्ही फ्रान्स कोणता रेफरन्स दिला कोणता दिला रेफरन्स ब्रिटिशांचा ब्रिटिशांचं पुस्तक वाचा लोकांना जेम्स यांनी काय म्हटलं तू इथं फादर ऑफ शिवाजी सांगा ना मग लोकांना ते कशाला सांगाल सांगाल का उद्या कोणी तुम्हाला काय माहिती शिवाजी महाराज मग तुम्हाला माहिती आहे बोल तुम्हाला माहित आहे तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना लक्षात ठेवा ब्राह्मणांची ताकद कमी समजून नका लक्षात घ्या मी तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा ब्राह्मणांची ताकद काय आहे शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधान मध्ये चेक करा कोण ब्राह्मण होते तर कळलं तुम्ही आपल्याला कुठल्या एबीबी माझा आणि कोणत्या एबीपी कोणत्या चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाढवण्यासाठी करू नका ब्राह्मणांचे अवकाश काय आहे तुम्हाला दाखवू एका एक दिवस आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो तिथे मराठा एकत्र करा तुम्ही लक्षात घ्या या या असेल तर या समजलं शिवाजी ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी विषारी काय बोललो विषारी बोलले तुम्ही कुठल्या कुठल्या रेफरन्स ने बोलले कुठल्या रेफरन्स ने बोलले तुम्ही माहिती कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला मला सांगा ना तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचणारा भाईजी पेंडारकर पहिला ब्राह्मण होता त्या हो का छत्रपती कुठे गेला असता काही माहित पडलं लक्षात घ्या आता ऐका तुमचं नाव काय बाबासाहेब कोण होता ब्राह्मण होता ऐका ऐका तुमचं नाव काय काय बोलता तुम्ही सर्च करा प्रशांत कोरटकर पळायचं काय हे असली तुझ्यासारखी लई बघितल्या हॅलो हा <Upper language> तुझ्या तो चालेल कर रेकॉर्ड तुझ्या बापाला ब्राह्मणाला बोलशील ना तो तुझी टाकील लक्षात येऊन ठेवून शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुरामाचा परशु जर घुसील मागास सुद्धा लक्षात ठेव परशुराम तुला मारेल बघ परशुराम आला की नाही आमच्या श्रीरामानं चार वेळा तुम्ही लोक आहेत तुम्ही ब्राह्मणांना टार्गेट <laughs> करता हरामखोर हो। तुमचा इतिहास ब्राह्मणा शिवाय जाऊ शकत नाही ब्राह्मण तुम्ही लोक आहे चालेल हो, हरामखोर हो। सांगितलं तुझे काय बोल <laughs> काय करता अरे इतिहास काय कोणता इतिहास कार आहे घरातून वाढल तू जास्त करू नको

हत्तीच्या पायी जायचो साल्या हरामखोरा काय सांगतो संभाजी महाराज मारलं तुझ्या पायी देऊन मारला संभाजी राजा आमच्या तुझ्या संभाजी दत्तला तुझी लायकी कळते उद्या भेटू हो काय भेटू तू सांगतो साल्या हराम ओके आल्या सांगतो तू हरामखोरा मला तुझ्या शिव्या दिल्यास ना त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मला देता येतात तुझ्या तू लोकांचा ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला तुझ्याचे वाच पहिले तुला बाबा बाबा बाबासाहेब बद्दल प्रॉब्लेम आहे तुला तुला याच्याबद्दल पेंडार बद्दल प्रॉब्लेम आहे अरे त्या पेंडारकरणच संभाजी महाराजांची बदनामी केली होती त्यांची मंजुळात स्वराज स्वराजांची कमला पिक्चर काढून तेव्हा काय नाही केलं कुठे त्याला तुझं तू तु करायचो ब्राह्मण होता का संभाजी महाराजाला ब्राह्मण होता का हरामखोरा बघ लई शान आहे तिथं नागपूर मध्ये तुझ्या मायाची साल्या हरामखोर तुझ्या शिव्या दिली नाही त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय काय माझ्यावरती संस्कार नाही कोल्हापूरचे इतिहास संशोधक सन्मान्य इंद्रजीत सावंत सर यांना आज धमकी देण्यात आली लक्षात ठेवा इंद्रजीत सावंत सरांना जो कोणी धमकी देतोय त्याने लक्षात ठेवावं इंद्रजीत सावंत सरांच्या पाठीशी संभाजी ब्रिगेड खंबीरपणे उभी आहे सावंत सर आतापर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास महाराष्ट्रासमोर आला पाहिजे यासाठी प्रयत्न करतात परंतु जाणीवपूर्वक संभाजी महाराजांचा शिवाजी महाराजांचा खरा इतिहास सांगणार आलाच कुणी जर जातीवादी समजत असेल तर त्यांच्या विचारांची ती दिवाळखोरी असेल गाठ संभाजी ब्रिगेडशी आहे आम्ही इंद्रजी सावंत सरांच्या पाठीशी तर आहोत आहोत परंतु खरा इतिहास महाराष्ट्रासमोर आला पाहिजे सरकारने किंवा इतिहास संशोधकांनी इतिहासाचं पुनर्लेखन करून खरा इतिहास महाराष्ट्रासमोर आला पाहिजे याचा प्रयत्न करणारी माणसं आहोत सा सावंत सर महाराष्ट्राची अस्मिता आहे जर त्यांना कुणी धमकी देत असेल किंवा त्यांना डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न करणार असेल आम्ही अजिबात त्याला सोडणार नाही जर तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही वेळ आणि ठिकाण सांगा संभाजी ब्रिगेड त्या लोकांपर्यंत आणि त्या व्यक्तीपर्यंत त्यांच्या शहरात येऊन चर्चा करायला तयार आहे आणि जर लईच त्यांना दादागिरी करायची असेल संभाजी ब्रिगेड स्टाईलनं त्यांना धडा शिकवला जाईल